आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मनापासून स्वागत त्या ठिकाणी करतो. खरं तर गेले दोन दिवस आम्ही सगळी मंडळी अशोकदादा राक्षांच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये होतो, त्यामुळे दोन दिवस आपल्याशी संवाद साधता त्या ठिकाणी आला नाही. परंतु आम्ही तिकडे असताना इकडे काही चर्चा झाल्या, काही लोकांनी जाणीवपूर्वक काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती नेमका सभापती म्हणून माझा खुलासा करणं, बाजार समितीचा खुलासा करणं हे माझं काम आहे. खरं तर मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना सांगतो की ह्या बाजार समितीचा सभापती म्हणून ज्यावेळी MAHARASHTRA शासनाने ही निवडणूक लावली आणि मुंबई हायकोर्टामध्ये प्रकरण गेलं, मी भंपकगिरीने सभापती नाही झालो, मुंबई हायकोर्टाच्या आदेशाने सभापती त्या ठिकाणी झालो आणि सभापती म्हणून रितसर सगळ्या याच्यावरती मी कारभार त्या ठिकाणी करतोय. दहा दहा दोन हजार चोवीसला मी सभापती झालो. एकवीस तारखेला मला सह्यांचे अधिकार मिळाले आणि पंचवीस सव्वीसला आचारसंहिता त्या ठिकाणी लागली. पंधरा दिवसापासून आचारसंहिता संपलेली आहे. परंतु गेल्या दोन महिन्यापासून मी सभापती झालेले दोन महिने आणि चार दिवस त्या ठिकाणी झाले आहेत. आजचा दिवस पकडला तर ह्या कमी कालावधीमध्ये आम्ही सगळे दहा जण संचालक मंडळ, सभापती, उपसभापती, दहा जण संचालक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. तालुक्याच्या सर्वपक्ष आघाडीने आम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी दिली. मी बिनविरोध सर्व सभापती आहे. हे सगळं करताना एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतो की सभापती ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी झालो त्या दिवशी पहिला निर्णय घेतला की बाजार समितीचा कुठलंही मानधन घ्यायचं नाही, हे सामाजिक कामासाठी द्यायचं. संचालक असताना देखील आम्ही सगळे संचालक दर महिन्याला बाजार समितीचं मानधन सामाजिक कामाला देतो. सभापती म्हणून देखील मानधन सामाजिक कामाला द्यायचं. बाजार समितीची गाडी वापरायचं नाही, ड्रायव्हर वापरायचं नाही, डिझेल वापरायचं नाही. एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी चांगलं काम करायचं. एक रुपयाचा भ्रष्टाचार या संस्थेत होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घ्यायची. उलट मागच्या काळात काय झालं काय याची चौकशी करण्याचं काम मी सध्या करतोय. एवढं सगळं करत असताना आम्ही तीनच मुद्द्यावर सगळ्यांना पहिल्यांदा फोकस केलं की पाणी, चांगलं पाणी त्या ठिकाणी बाजार समितीत मिळालं पाहिजे, चांगले टॉयलेट झाले पाहिजे आणि अल्प दरामध्ये आठ दहा दिवसामध्ये आम्ही जेवण चालू करतोय. चार दिवसापासून पेस्ट कंट्रोल चाकण आणि खेड दोन्ही युनिटला त्या ठिकाणी चालू केले. डिजिटल मार्केटबाबत, साफसफाईबाबत, ह्या सगळ्या गोष्टीबाबत आम्ही कामकाज करतोय. आम्ही सगळं संचालक मंडळ एकत्रितपणानं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जाण्याचं काम करतोय. काल एक बातमी एका पेपरला, न्यूजपेपरला त्या ठिकाणी आली. त्या बातमीचं मला फार शल्य वाटलं आणि पत्रकारांनी असं जबाबदारीनं करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे की बातमी काय दिली की बाबा खेड बाजार समितीचे सभापती भंपक. ठीक आहे बाबा, माझ्याबद्दल काय बोललं काय हरकत नाही, कोणाची तक्रार असेल की असेल, परंतु इथं दिलंय की हेच दारूचे दुकान ज्या बांधकामासाठी झिंग खेड बाजार समितीच्या संचालकांना मंडळाला वाटू लागले. मी एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे सगळे पेपर आहेत. एकतर हे बांधकाम मी सभापती व्हायच्या आधीच आहे. मी सगळ्या त्याच्या खोलामध्ये गेलो. खोलामध्ये गेल्यानंतर दोन हजार सहाला लक्ष्मण टोपे सभापती असताना तिथे काही करार झाला आणि त्या कराराने यांना बांधकाम करायचा दोन हजार सहालाच परवाना त्या ठिकाणी दिला. ते तिथं शेड त्या ठिकाणी उभं होतं, त्याचे जुने फोटो देखील या ठिकाणी आणलेले आहेत, हे सगळे फोटो. आणि असं असताना त्याचे हे मी सभापती झाल्यानंतर त्याच्या आधीच हे सगळं काम झालं, त्याचं रिन्युएशन त्यांनी काहीतरी काढलं होतं. सभापती झाले झाले माझ्या लक्षात आलं की इथं काहीतरी चाललंय. मी म्हटलं तुमचे कागदपत्र काय आहेत? सगळ्यात पहिली बाजार समितीची नोटीस त्यांना दिली. नुसती बाजार समितीची नोटीस नाही दिली तर आम्ही एक्साईजवाले किंवा जे काय आहेत त्या सगळ्यांना देखील पत्र पाठवलं, जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्यांना पत्र पाठवली की तात्काळ याच्यामध्ये बाजार समितीची भूमिका विचारात घेतल्याशिवाय याला कुठलाही परवाना देऊ नका. जरी रिन्युएशन असेल तर परंतु ह्या पोटनियमामध्ये घटना आहे, जरी तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही वीस वर्षापासून दुकान चालवताय, तर जेव्हा केव्हा रिन्युएशन होईल त्यावेळी बाजार समितीला विचारायचं. आणि हे सगळे जर मला त्यांना त्या पेपरमध्ये असं दिलं की सभापतींचा याला वरद असतंय, अरे एवढी भूमिका मी अशी घेतोय की मी एक रुपया मला भ्रष्टाचार करायचा नाही, मला गाडी वापरायची नाही, मला तिथलं चहापान घ्यायचं नाही. आणि बेछोलट आरोप जे आहेत ते मला अतिशय व्यथित करणार राहिले की राजकीय जीवनामध्ये काम करताना तुमच्या प्रतिमेला जर कोणी हानी करत असेल ते एकदम चुकीचं आहे. आणि मग त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना ऑलरेडी दृष्टी गोष्ट याच्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जवळच्या विद्यमान आमदारांनी मला त्या संदर्भात फोन केला की त्यांना मदत करा. पण मी त्या आमदारांना देखील सांगितलं की कायदेशीर बाब आहे, माझ्या बाजार समितीचा विषय आहे, तो मिटल्याशिवाय मी त्याच्यामध्ये त्यांना हे करणार नाही. आणि कायदेशीर बाबीमध्ये म्हणजे आमची भूमिका एवढी स्पष्ट आहे की बाबा आम्हाला चांगलं काम त्या ठिकाणी करायचं आहे, पण जर तुम्ही आमच्यावरती ब्लेम करा असेल, मी या या जे ज्या पेपरनी हे केलंय त्यांना देखील कायदेशीर नोटीस त्या संदर्भामध्ये करणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट हे दाखवताय की बाबा सभापतीचा पाठिंबा, हे सगळे हे सगळे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत, कलेक्टरला दिलेले पासून एक्साईज पासून सगळ्यांना दिलेली पत्र आहेत. आणि मग असं करत असताना माझी विनंती तुम्हाला आहे, तुम्हाला बदनामी करायची विजय शिंदेची करा, पण ही बाजार समिती शेतकऱ्यांची संस्था आहे, तालुक्याची संस्था आहे, या संस्थेची बदनामी करू नका, माझं तुम्हाला विनंती आहे. आणि आम्ही जर चुकीचं काय काम केलं ना, आम्हाला बिनधास्त झोडपून काढा, आम्ही म्हणणार नाही की पत्रकार साहेब तुम्ही ही का बातमी केली. त्याबद्दल सगळ्या पत्रकारांना तालुक्याची माझी विनंती आहे की शेतकऱ्यांची संस्था आहे, त्या संस्थेबाबत कुठली बातमी करताना किंवा चुकीचं काय चुकीचं काय असेल तुम्ही आमच्या याच्यात तुम्ही आम्हाला विचारा ना तुम्ही काय बाबा, आम्ही कागदपत्र देऊ, याच्यामध्ये काय काय ठोस आहे, काय काय ठोस भूमिका घेतलेली आहे, काय काय झालं, परंतु असं तुम्ही याच्यामध्ये करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. याबाबत देखील कायदेशीर बाबत आम्ही वकिलांना दिलंय आणि कायदेशीर याच्यात पुढे काय करता येईल त्याचा देखील आमचा सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अशोकदादांच्या बाबतीमध्ये काही प्रशासनाने चुकीचा राजकीय दबाव जी काय तरतूद आहे.
याला जोडून याला जोडून
आता मुळामध्ये एक गोष्ट अशी आहे की दोन हजार सहाला जे सभापती होते त्यांनी ते बांधकाम करायला परवानगी दिली होती. आता त्यांनी फक्त रिन्युएशन वरचं केलं, ते पण मी सभापती व्हायच्या आधी. आता कायदेशीर त्याच्यामध्ये काय आहे, त्यासाठी आम्ही बाजार समितीचं म्हणणं ऐकल्याशिवाय एक्साईज पासून सगळ्यांना हे सहा तारखेलाच पत्र मी दिलंय, एक्साईज पासून सगळ्यांना दिलं, सहा अकराला एक्साईज पासून सगळ्यांना पत्र दिलं की याच्याबाबत कायदेशीर हे जे काय ते आम्हाला कळा ना, बाजार समितीला विचारात घेतल्याशिवाय काही करू नका, ही भूमिका आमची आहे.
सहा सहा
आणि आम्हाला जे स्पष्ट म्हणताय की बाबा सभापतींच्या आशीर्वाद चालले, अरे लोकांच्या मध्ये काय प्रतिमा होईल? हा माणूस बोलतोय म्हणतो बाजार समितीची गाडी वापरणार नाही आणि एका बाजूला सभापतींचा आश्रय आहे. मी मंचर बाजार समितीला भेटायला गेलो, त्या लोकांनी कौतुक केलं, आम्ही सगळा स्टाफ घेऊन गेलो, आमचे संचालक घेऊन गेलो, ते म्हणले अरे ऍक्टिव्ह सभापती आहे, सगळी लोक घेऊन आले, प्रशासन घेऊन आले, तिथलं काय काय मंचरचं पॅटर्न आहे आम्हाला इकडे राबवायचं. तिथल्या उपसभापतीचा मला फोन आला, अहो शिंदे साहेब तुमची बातमी वाचली आहे आणि तुम्ही दारूच्या दुकानाला पाठिंबा देता, याचा आमच्या सगळ्या तिथल्या सगळ्या धक्कादायक बसला. तालुक्याच्या जनतेला कळेल, परंतु बाहेरच्या लोकांना काय करणार? अशा जर चुकीच्या बातम्या यायला लागल्या तर चांगलं काम कशासाठी करायचं?
एक भूमिका म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे की तुम्ही शहानिशा करा. आम्ही चुकीचं काम केलं, आम्हाला शंभर टक्के झुडपून काढा, त्यात नो एक्सक्यूज करा, पण संस्थेची बदनामी होईल असं काही करू नका. ही माझी तालुक्याच्या सगळ्या पत्रकारांना हात जोडून विनंती आहे.
एक महिन्यापूर्वी
त्याच्यात जी काय शंभर टक्के आम्ही कुठल्याही राजकीय दबावाला याच्यात बळी पडणार नाही. कुणीही सांगू द्या, जे कायदेशीर काय कायदा काय सांगतो त्याप्रमाणे पुढे कारवाई करणार. कसं घ्यायला पाहिजे ना बाबा, तिची बदनामी याच्यामध्ये होती.
आणि खुलासा तर आहे तुमचे संचालक आहे ना,
त्याला लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आम्ही पण मागच्या काळात संचालक म्हणून काम केलंय. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना विरोधाला विरोध नाही केला, चांगल्या कामाला आम्ही पाठिंबा दिला. उद्याच्या काळात ते आमचे संचालकच आहेत, त्यांच्याबद्दल काय माझा रागरोष नाही. परंतु एक गोष्ट आहे, उद्या कुणी काय सांगेल ताजमहाल माझ्या नावावर करायचं, पण पत्रकारांनी शहानिशा केली पाहिजे.
कोणी कसं
हा प्रश्न आहे. तरी पण मी आल्यानंतर बाबा नाही, जे काय कायदेशीर आहे तातडीने आमच्या
लगेच ता तातडीने मिटिंग घेतली, लगेच त्यांना
पत्रकार परिषद घ्या. आम्ही ते-
आता उत्तर द्यायलाच बसू
या पुढच्या काळात
पत्रकारांवर का
आहे ना, त्याच्यावर उत्तर देऊ ना.
कोटी भाऊ, आता काय करू? हां.
आमचे संचालक अशोकदादा राक्षे यांच्या संदर्भामध्ये काही प्रशासनाकडे तक्रारी त्या ठिकाणी झाल्या.
त्यांना अधिकार दिले.
इलेक्शन होऊन जवळपास दीड वर्ष त्या ठिकाणी झालेली आहेत आणि दीड वर्षानंतर काही पॉलिटिकल हे तयार झालं. दादा जवळपास पंधरा दोन हजार पंधरापासून संचालक आहेत, म्हणजे दादांची तिसरी टर्म ना दादा, तिसरी टर्म त्या ठिकाणी त्यांनी आर्थिक दुर्बल गटातूनच आहे. पण आज असं काय झालं तर आम्ही सगळी माहिती घेतली. काही लोक म्हणतात सत्याऐंशी लाख त्यांच्या खात्यावर येते वगैरे वगैरे, पण असं काही नाही. आम्ही त्याच्यामध्ये वकिलांशी देखील चर्चा केली की बाबा याच्यामध्ये तुमच्या खात्यावर किती पैसे हा महत्त्वाचा मुद्दा नाही, तुमचं बॅलन्स शीट काय सांगताय. एखाद्याकडे शंभर एकर जमीन आहे पण त्या शेतीचं उत्पन्न शासनग्राह्य धरत नाही. तुमचं बॅलन्स शीट काय सांगताय, तुमच्याकडे उत्पन्नाचे स्रोत काय, तर त्यांच्या नाव फक्त दहा गुंठे जागा आहे. किती गुंठे आहे? त्यामुळे आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ मुंबई हायकोर्टामध्ये गेलो. प्रशासनाने राजकीय दबावातून काही त्या ठिकाणी झाल्याची आम्हाला शक्यता त्या ठिकाणी वाटते. आम्ही तात्काळ मुंबई हायकोर्टात गेलो. कोर्टानं आम्हाला सध्या स्टे दिलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमची न्यायिक बाजू जी आहे, जी खरी आहे, त्या दृष्टीने आम्ही पुढे त्या ठिकाणी जाऊ. आता हा सुद्धा विषय कोर्टामध्ये आहे, पण तुर्तास दादांना त्यांनी अभय त्या ठिकाणी दिलेला आहे. काही लोक म्हणतात सत्याऐंशी लाख आहे, परंतु त्याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की त्यांच्या गावचं मंदिराचं जे देवस्थानचं काम चालू आहे ते काम करताना ते आणि अजून एक गावातील सहकारी आहेत, त्याचे जे हे आहेत त्यांच्या जॉईंट अकाउंट आहे, ते काही एकट्या दादाचा विषय नाही.
बोलू नंतर त्याच्यावरती.
आपण आपल्या सर्वांना, सर्व पत्रकार पत्रकार बंधूंना आणि उपस्थित सर्वांना आज दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणतात ना, दत्त दिगंबर ज्यांच्या मा- पाठीशी उभा राहतो तर त्या भक्तांना कधी तो सोडत नाही. म्हणून मला असं वाटतंय की आज आमचे जे सहकारी, विरोधातले सहकारी, ज्यांनी हा जो भंपक प्रश्न उपस्थित केला, खरं तर मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण गेल्या दीड वर्षामध्ये त्यांना कोणतेच प्रश्न पडले नाही. कारण याच्या मागं मी जे बोलले होते की माजी आमदार जे आहेत ते त्यावेळेस आमदारही होते, संचालकही होते, सचिवही होते. म्हणून ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांचे प्रश्न आणि त्यांचेच उत्तरं. आता कुठंतरी माझे सहकारी बंधू या प्रश्नांकडे चांगले बघायला लागलेले, परंतु या भंपकगिरीमध्ये ते सातत्यानं त्यांना असं वाटतं कोणता विषय घेऊ आणि कोणता विषय सोडू. त्याच्यामुळं जे सभापती किंवा इतर संचालकांबद्दल सातत्यानं जे ते टीका करत होते ती अतिशय चुकीची आणि बिनभरोशाची आहे. आज तुम्हाला आपल्या खेडचे नवनिर्वाचित आमदार आणि आमचे सभापती यांच्याकडून मुद्देसूद उत्तर भेटले. त्यामुळं मला असं वाटतंय नक्कीच तुम्ही जेव्हा हे प्रसारण करता त्यावेळेस हे मुद्देसूद उत्तरं तुम्ही भंपक प्रश्नांना नक्कीच तुम्ही वा चांगलं उत्तर देता. सर्वांचे खूप खूप आभार की त्यांनी या सर्व प्रश्नांची उत्तरं चांगल्या पद्धतीने ऐकून घेतली. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.